नमस्कार, तुम्ही पण Sarkari Naukri करू इच्छिता का? तुम्हाला पण संधी हवी आहे तर तुमच्यासाठी आलेले नवीन नोटिफिकेशन इंटेलिजन्स ब्युरोकडून, अर्थात गुप्तचर विभाग. ह्यासाठी रिक्वायरमेंट काय असणार आहे, सॅलरी काय असणार आहे, फॉर्म कसा भरायचा आहे, काय डेट्स आहेत, सगळी माहिती आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्यामुळे अजिबात व्हिडिओ चुकवू नका. इंटेलिजन्स ब्युरोचं नोटिफिकेशन आहे, शेवटपर्यंत बघा, सगळी माहिती मिळेल. चला जाऊया स्क्रीनवर.
आपण जो नोटिफिकेशन आहे ते बघत आहोत. नोटिफिकेशन जे आलेलं आहे ते इंटेलिजन्स ब्युरोकडनं आलेलं नोटिफिकेशन आहे. 19 तारखेला याच आठवड्यात आलेलं नोटिफिकेशन आहे. तर जे नोटिफिकेशन आहे ते कोणत्या पदासाठी आहे, तर ते ACIO या पदासाठी, अर्थातच असिस्टंट सेंट्रल इंटेलिजन्स ऑफिसर या पदासाठीचं हे नोटिफिकेशन आलेलं आहे. नोटिफिकेशनमध्ये तुम्ही बघू शकता 3717 एवढ्या भरघोस जागा ज्या आहेत त्या निघालेल्या आहेत. तुम्ही त्यासाठी अप्लाय करू शकता. कसं करायचं, काय करायचं ते आपण व्हिडिओत पुढे बघूया. तर या 3317 जागा आहेत, त्यातल्या URसाठी 1537 आहेत, EWSसाठी 442 आहेत, OBCसाठी 946 आहेत, SCसाठी 566 आहेत आणि STसाठी 226 जागा एवढ्या दिलेल्या आहेत. त्यामुळे खूप चांगल्या, खूप जास्त प्रमाणात निघालेल्या आहेत या जागा. तुम्ही नक्की अप्लाय करायला पाहिजे. अप्लायसाठी तुमचं क्वालिफिकेशन आहे ते बेसिक ग्रॅज्युएशन कोणत्याही स्ट्रीममध्ये असलं तरी चालणार आहे आणि नॉलेज ऑफ कॉम्प्युटर जे तुमच्याकडे असणार ह्याची मला खात्री आहे. एज लिमिट जर म्हटलं तर 18 ते 27 वर्ष ही एज लिमिट असणार आहे. ST SCसाठी 5 वर्ष एक्स्ट्रा आहेत, OBCसाठी 3 वर्ष एक्स्ट्रा आहेत. त्याचाही लाभ तुम्ही नक्की घ्यायला पाहिजे. त्यानंतर आपण पुढे जाऊया नोटिफिकेशनमध्ये. नोटिफिकेशनमध्ये आता आपण बघत आहोत जी एक्झाम कशी होणार आहे, काय होणार आहे. तर 3 टप्प्यामध्ये एक्झाम आहे. 3 टप्पे कोणते आहेत, तर टायर 1 एक्झाम, टायर 2 एक्झाम आणि टायर 3 एक्झाम. टायर 1 ही बेसिक करंट अफेअर्स आणि रिझनिंगबद्दलची ही वेबसाईट जी आहे ती टायर 1 एक्झाम असणार आहे. 1 तास कालावधी असणार आहे आणि 100 मार्काची एक्झाम होणार आहे. 1 मार्क प्रत्येक उत्तरासाठी तुम्हाला मिळणार आहे आणि निगेटिव्ह मार्किंग जे असणार आहे ते 0.25% एवढं निगेटिव्ह मार्किंग असणार आहे, त्याची तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. त्यानंतर टायर 2 जी असणार आहे ती डिस्क्रिप्टिव्ह असणार आहे, 50 मार्कांसाठी, 1 तासच वेळ असणार आहे आणि एसे रायटिंग हा त्याच्यामध्ये मुख्य असणार आहे आणि इंग्लिश कम्प्रेशन म्हणजे इंग्लिशची समज ही तुमची चेक केली जाणार आहे. त्याचबरोबर इकॉनॉमिक्स, करंट अफेअर्स ह्याच्याबद्दलसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्टिव्ह आन्सर द्यावी लागणार आहे. त्यानंतर थर्ड स्टेज जी आहे ती आहे इंटरव्ह्यू. अर्थातच डिरेक्ट तुम्हाला ह्यात जर तुम्ही क्वालिफाय झालात तर तुम्ही डिरेक्ट इंटरव्ह्यूला समोरासमोर जाऊन 100 मार्कासाठी तुम्हाला इंटरव्ह्यू द्यावा लागणार आहे, ज्यामध्ये ओव्हरऑल तुमची पर्सनॅलिटी आणि सर्व गोष्टींचा तिथे चेक केला जातील.
त्यानंतर सिलेक्शन क्रायटेरिया आपण आता बघितला काय एक्झाम असणार आहे. आता इम्पॉर्टंट डेट्स, तर इम्पॉर्टंट डेट्स 19 तारखेपासून फॉर्म फिलिंग स्टार्ट झालेला आहे. त्यानंतर जे शेवटचं तारीख आहे फॉर्म फिलिंगची ती आहे 10 ऑगस्ट 2025. मी हायलाईट करतोय 10 ऑगस्ट 2025. आणि तुम्ही जो पेमेंट करू शकणार आहात लास्टला ते आहे 12 ऑगस्ट 2025 साल, म्हणजे साधारण अजून 10 ते 15 दिवस तुमच्या हातात आहेत. तुम्ही लवकरात लवकर हा फॉर्म भरून घ्या, अप्लाय करा. अप्लाय कुठे करायचं आहे तर ही जी वेबसाईट आहे www.mh.gov.in ह्याच्यावर तुम्हाला अप्लाय करायचं आहे. आणि अप्लाय करण्यासाठी तुम्हाला काय काय डॉक्युमेंट लागतील, काय काय इम्पॉर्टंट गोष्टी आहेत त्याही आपण बघूया. तुम्हाला अप्लाय करताना जे इम्पॉर्टंट गोष्टी लागणार आहेत ते डॉक्युमेंट आहेत तिथे खाली त्यांनी दिलेले आहेत नोटिफिकेशनमध्ये. गव्हर्नमेंट व्हेरीफाय तुमचे voter ID, driving licence, Aadhaar card, PAN card ह्यापैकी काहीतरी तुमचं एक डॉक्युमेंट लागणार आहे. त्याचबरोबर तुमचं फोटोग्राफ, सिग्नेचर ह्या गोष्टीसुद्धा लागणार आहेत. ह्याच्यामध्ये खूप त्यांनी पॉईंट्स दिलेले आहेत, खूप डिटेल्स दिलेले आहेत, स्टेप्स दिलेले आहेत. त्या जर तुम्हाला व्यवस्थित बिनचूक हा फॉर्म भरायचा असेल तर नक्की त्या वाचून घ्या. दोन बेसिक स्टेप आपण इथे बघून घेऊया. स्टेप 1 आहे तुमचा मोबाईल नंबर आणि पर्सनल डिटेल्स, ईमेल ID देऊन तुमचा ॲप्लिकेशन सिक्वेन्स नंबर आहे तो तुम्हाला जनरेट करून घ्यायचा आहे, ज्यावर तुम्हाला पासवर्ड आणि तुमचा हा नंबर पाठवला जाईल. त्यानंतर दुसरी स्टेप, तुमची सगळी माहिती जे डॉक्युमेंट सांगितले ते डॉक्युमेंट्स वापरून तो फॉर्म पूर्ण करायचा आहे. आणि त्यानंतर SBI ePay लाईटद्वारे तुम्हाला जे काही तुमचं पेमेंट असेल, तुमची जी फी आहे तुमचा ती तुम्हाला पे करायची आहे. तुम्ही net banking, debit card, credit card, UPI चलन ह्यांचा वापर करू शकता. जी फी असणार आहे ती फी किती आहे ती आपण बघून घेऊया. जर तुम्ही ऑल कॅन्डिडेट्स म्हणजे ओपनमध्ये मेल कॅन्डिडेट असाल तर तुमची फी ही 650 रुपये असणार आहे आणि जर OBC किंवा फिमेल कॅन्डिडेट असाल तर तुमची फी ही 550 रुपये असणार आहे. त्यामुळे तेवढी फी तुम्हाला दिलेल्या वरच्या मोडनुसार तुम्ही भरू शकता. तुम्हाला जर हा फॉर्म बिनचूक भरायचा असेल किंवा कसा भरायचा ह्याची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करा, आपण त्याच्यावरही व्हिडिओ बनवू. किंवा तुम्हाला जर बिनचूक फॉर्म भरून पाहिजे असेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा, खालती कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्हाला तुमचा फॉर्म बिनचूक व्यवस्थितरित्या भरून आमच्याकडनं मिळेल. त्यासाठी तुम्ही खालती दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. ओके. आणि त्यानंतर आता महत्त्वाची गोष्ट, ह्याचा फायदा काय असणार आहे किंवा काय काय बेनिफिट्स या जॉबमध्ये तुम्हाला मिळणार आहेत तर तेही बघून घेऊया. तर महत्त्वाचं म्हणजे सॅलरी, जी सॅलरी आहे ती तुमची 7वा वेतन आयोगावर सकट असणार आहे. त्यामुळे साधारण सुरुवातीची सॅलरी ही 44,900 ते 1,42,400 एवढी जाणार आहे. त्यामुळे खूप चांगली संधी तुमच्यासाठी आलेली आहे IB डिपार्टमेंटकडून, त्यामुळे त्याचा तुम्ही उपयोग करून घ्यायला पाहिजे. तुम्ही फॉर्म हा भरायला पाहिजे. जर तुमच्याकडे फक्त डिग्री, कोणतीही ग्रॅज्युएशन तुम्हाला लागणार आहे, त्यामुळे तुम्ही अप्लाय करू शकता जरी तुमचं ग्रॅज्युएशन एक बेसिक ग्रॅज्युएशन असेल तरी.
तुम्हाला परीक्षा पॅटर्न काय आहे, डेट्स काय आहेत इम्पॉर्टंट, हे आपण डिस्कस केलेलंच आहे. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काय माहिती पाहिजे असेल तर नोटिफिकेशनची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवतो, तुम्ही तिथे जाऊन डिस्क्रिप्शन अख्खं चेक करू शकता. फॉर्म भरायचे खूप सारे रूल्स रेग्युलेशन आहेत, ते पण चेक करून घ्या, त्याशिवाय फॉर्म भरू नका. सिग्नेचर, फोटो कसा असला पाहिजे ह्याचं पण त्यांनी सगळं डिटेलमध्ये दिलेलं आहे, ते नक्की वाचून त्यानुसार फॉर्म भरा. वेबसाईट जी असणार आहे ती परत एक तीही मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देऊन ठेवतो, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता आणि तुमचा हा फॉर्म भरू शकता. त्यामुळे अजिबात वेळ घालवू नका. जर फायदा म्हणालात तर ह्याचा खूप जास्त फायदा असणार आहे, कारण ह्यामध्ये तुम्हाला सातव्या आयोगानुसार पगार असणार आहे. केंद्र सरकारची ही नोकरी आहे, म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटची आहे. वेगवेगळे भत्ते तुम्हाला मिळणार आहेत. भविष्यासाठी प्रमोशनची संधी जर चांगलं काम केलं तर नक्कीच असणार आहे. त्याचबरोबर देशासाठी काम करण्याचा जो अभिमान आहे तो ह्या जॉबमध्ये तुम्हाला 100% मिळणार आहे, कारण इंटेलिजन्समध्ये काम करणे एक अभिमानाची गोष्ट प्रत्येकासाठी असते. आणि जर ह्यासाठी तुम्हाला तयारी करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे करंट अफेअर्सवर भर द्यावा लागेल, कारण तुम्ही बघितलं परीक्षेच्या टायर 1मध्ये तर तिथे महत्त्वाचा मुद्दा हा करंट अफेअर्स आहे. त्यानंतर वेगवेगळ्या ऑनलाईन मॉक टेस्ट येतात, प्रॅक्टिस क्वेश्चन येतात, ते तुम्ही जास्तीत जास्त सोडवले पाहिजेत, जेणेकरून तुमची प्रॅक्टिस होईल, कमी कमी वेळात तुम्ही जास्तीत जास्त प्रश्न सोडवू शकाल. त्यानंतर इंग्रजीचा सराव हा खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण तुमच्या टायर 1मध्ये सुद्धा इंग्लिश आहे आणि दुसऱ्या टायर 2मध्ये सुद्धा इंग्लिशमध्ये तुम्हाला एसे लिहायचा आहे, इंग्लिश कॉम्प्रेशनसुद्धा आहे, त्यामुळे त्यावेळी तुम्हाला भर द्यावा लागेल. आणि मागील वर्षीचे पेपर्स आहेत ते जर तुम्ही चेक केले तर तुम्हाला थोडी मदत होऊ शकेल. त्यामुळे लवकरात लवकर जा, हा फॉर्म भरा. फॉर्म भरण्यास काही मदत पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा किंवा खालती दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर आज इथेच थांबूया. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असे वेगवेगळे नोटिफिकेशन जॉब आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे नक्की तुम्ही सबस्क्राईब करा. कॉमेंटमध्ये तुम्हाला काय माहिती असेल पाहिजे असेल अजून तर ती सांगा. आणि व्हिडिओ जर हा आवडला असेल, अशी माहिती तुम्हाला लागत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आज इथेच थांबूया.